जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. काल अक्कलकोट येथे संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष प्रवीणदादा गायकवाड यांच्यावर झालेल्या भ्याड हल्ल्याचा मी सुरुवातीला जाहीर निषेध व्यक्त करतो. खरं तर इतिहासाचा आंधळा अभिमान हा एक शाप आहे, इतिहासाचं घोर अज्ञान हा एक अपराध आहे, तर इतिहासाचं यथार्थ ज्ञान ही एक वैचारिक आवश्यकता आहे. खरा इतिहास महाराष्ट्रातल्या जनतेपर्यंत पोहोचला पाहिजे आणि इथली पोरं हातामध्ये दगड धोंडे न घेता पुस्तकं घेऊन खरा इतिहास वाचून प्रेरित झाली पाहिजे आणि त्यांनी उद्योग व्यवसायाकडे वळलं पाहिजे. अशा प्रकारचा एक आगळा वेगळा संदेश घेऊन फिरणारे आदरणीय प्रवीणदादा गायकवाड यांच्यावरती भ्याडपणे हल्ला करणारा dipak kate हा नेमका कोण आहे, या सगळ्या गोष्टींचा अभ्यास आपण या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहोत. खरं तर काल हा भ्याड हल्ला झाला आणि अनेक टीव्ही चॅनल्सवरती एक बातमी दाखवली गेली की शिवप्रेमींचा प्रवीण गायकवाडांना वरती हल्ला किंवा शिवप्रेमींनी खरं तर काल हा जेव्हा हल्ला झाला, हा भ्याड हल्ला झाला, त्यावेळेस टीव्ही चॅनल्सवरती एक खोडसळपणे बातमी चालवली गेली होती की शिवप्रेमींनी प्रवीण गायकवाड यांना काळं फासलं. मला त्या चॅनल्सवाल्यांना विचारायचंय की ज्यांनी म्हणजे इतिहास घराघरापर्यंत पोहोचवला, खरा इतिहास मांडला, फुले शाहू आंबेडकर चळवळीला बळकटी दिले, ते प्रवीण गायकवाड यांच्यावरती हल्ला करणारे न्यूज चॅनल्सवाल्याला शिवप्रेमी का वाटतात? म्हणजे dipak kate याची जर हिस्ट्री आपण पाहिली तर स्वतःच्या सख्या चुलत भावाचा मर्डरर करणारा हा मर्डरर, एवढंच काय, ज्यावेळेस पुणे एअरपोर्टवरती ह्याला जिवंत कारतुसासह पिस्तूल असलेलं पकडलं गेलं होतं, अटकही झाली होती. अशा अनेक गुन्ह्यांमध्ये दीपक काटेचं नाव पाहायला मिळतं. म्हणजे हा खऱ्या अर्थानं गुन्हेगार प्रवृत्तीचा माणूस. या गुन्हेगार प्रवृत्तीच्या माणसाला न्यूज चॅनल्सवाले शिवप्रेमी म्हणून का संबोधतात, हाच सगळ्यात मोठा प्रश्न या व्हिडिओच्या माध्यमातून आपण घेणार आहोत. राहिला मुद्दा, dipak kate हा भारतीय जनता पार्टीचा एक युवा मोर्चाचा सदस्य आहे, तो कार्यकर्ता आहे, त्याच्याकडे पद आहे. हे सगळं असताना मला वाटतं न्यूज चॅनल्सवाल्यांनी ह्या सगळ्या गोष्टींचा अभ्यास करून ते शिवप्रेमी आहेत की शिवद्रोही आहेत याचा विचार करायला हवा. दीपक काटेचं असं म्हणणं आहे की छत्रपती संभाजीराजांचा एकेरी उल्लेख यांच्या संघटनेमध्ये आहे. मला याच्या पलीकडे जाऊन सांगायचं आहे, स्वतःच्या संघटनेचं नाव तो शिवधर्म फाउंडेशन असं सांगतो. शिवधर्म फाउंडेशनमध्ये छत्रपती शिवाजीराजांचा एकेरी उल्लेख दिसत नाही का? ह्या दीपक काटेची नेमकी भूमिका काय आहे? कारण dipak kate ज्या भारतीय जनता पार्टीचं तो काम करतोय याच्या पलीकडे जाऊन ज्यावेळेस पुण्यामध्ये त्याच्याकडे पिस्तूल सापडलं त्यावेळेस भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्याकडे पिस्तूल आणि जिवंत कारतुसे कशी सापडतात अशा प्रकारचा एक प्रश्न संभाजी ब्रिगेडच्या माध्यमातून अनेक कार्यकर्त्यांनी विचारला होता आणि त्याचाच राग मनामध्ये धरून दीपक काटेनं एक नियोजन रचलं. आदरणीय प्रवीणदादा गायकवाड यांच्यावरती काळं फासलं, शाई टाकली. याच्यावर त्या दीपक काटेचं समाधान झालं नाही. आदरणीय दादा गाडी जेव्हा जाऊन बसले त्यावेळेस गाडीतून गच्चोरीला धरून बाहेर ओढण्याचं काम दीपक काटेनं केलं. म्हणजे फक्त शाई फेकण्याचा उद्देश नव्हता, तर आदरणीय प्रवीण दादांच्या जीविताला तिथं धोका निर्माण झाला होता.
आणि त्यांच्या खुनाचा तो कट होता, अशा प्रकारची ग्वाही आदरणीय दादांनी प्रेसच्या माध्यमातून दिली आहे. म्हणजे एकीकडं संविधानाचं काम करणारे, फुले शाहू आंबेडकर चळवळीला बळकटी देणारे आदरणीय प्रवीण दादा इथल्या न्यूज चॅनल्सवाल्याला शिवद्रोही वाटतात का, हा माझा प्रश्न आहे. कारण अनेक न्यूज चॅनल्सवरती ह्या बातम्या येतात की प्रवीण दादांना एका शिवप्रेमींनी काळं फासलं, म्हणजे तुम्हाला गुन्हेगार शिवप्रेमी वाटायला लागले आहेत का, हा माझा स्पष्ट सवाल आहे. माझी इथल्या सगळ्या बहुजनांच्या सगळ्या सगळ्या तरुण पोरांना देखील विनंती आहे की आपण आपला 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 रिमोट कंट्रोल दुसऱ्यांकडे देऊ नका, स्वतः वाचा, अभ्यास करा, चिंतन करा, मनन करा. छत्रपती शिवाजी राजांचा ज्वालाज्वलंत तेजस्वी इतिहास या महाराष्ट्राच्या मातीमध्ये प्रखरपणे आणि तितक्याच तळमळीनं मांडण्याचं काम संभाजी ब्रिगेड नेहमी करत असते. खरं तर प्रत्येक संघटनेला स्वतःची एक विचारधारा असते. मग तुम्ही डाव्या संघटना घ्या, तुम्ही उजव्या संघटना घ्या, कुठल्या संघटनेचं काय नाव असावं किंवा माझ्या विरोधी संघटनेचं काय नाव असावं हे मी ठरवू शकत नाही. मुळात या सगळ्या गोष्टीवरती dipak kate नावाच्या त्याच्या कार्यकर्त्यांना माझी विनंती आहे की तुम्ही काय करायचं हे तुम्ही ठरवू शकता, परंतु दुसऱ्यांनी काय करावं हे तुम्ही ठरवणारे कोण? कारण या महाराष्ट्राचा इतिहास संभाजी ब्रिगेडनं अनेक आंदोलनं केलेले आहेत, अनेक अनेक दुष्कृत्यांना विरोध केलेला आहे, खोटा इतिहास मांडणाऱ्यांना विरोध केलेला आहे. पुढे जाऊन मला दीपक काटेला विचारायचंय, छिंदमनं छत्रपती शिवरायांची बदनामी केली, कोरटकरनं छत्रपती शिवरायांची बदनामी केली, कोश्यारीनी शिवछत्रपतींची बदनामी केली, त्यावेळेस हे dipak kate कुठे लपून बसले होते? म्हणजे ज्यावेळेस छत्रपती शिवरायांची बदनामी होते, याच महाराष्ट्रामध्ये छत्रपती संभाजीराजांची बदनामी होते, त्यावेळेस दीपक काटेच्या मनगटामध्ये बळ येत नाही का? आदरणीय प्रवीण दादावरती झालेला जो हल्ला आहे तो त्यांच्या खुनाचा कट होता. सरकारला या व्हिडिओच्या माध्यमातून मला विनंती करायची आहे की आदरणीय दादांना लवकरात लवकर संरक्षण देण्यात यावं आणि याच्या पुढे जाऊन सांगतो की लवकरात लवकर गुन्हेगारांना अटक होऊन त्यांच्यावर योग्य ती कायदेशीर कारवाई व्हावी. कारण हा महाराष्ट्र फुले शाहू आंबेडकर आणि छत्रपती शिवरायांच्या विचारांवर चालणारा हा महाराष्ट्र आहे. या महाराष्ट्रामध्ये खऱ्या अर्थानं विचारांची लढाई ही विचारानं लढली जावी यासाठी प्रयत्न करणारी प्रचंड मोठी युवा तरुणाई आहे. आणि मला वाटतं की ह्या तरुणाईला योग्य दिशा देणं काळाची गरज आहे आणि योग्य दिशा द्यायची की त्यांच्या हातामध्ये दगड धोंडे द्यायचं हे आता आपल्याला ठरवावं लागेल. आणि तरुणांनी त्यांचे मेंदूंचे रिमोट हे कुण्या आयऱ्या गैऱ्याकडे किंवा कुण्या लुंग्या सुंग्याकडे देऊ नये. कारण प्रवीण दादांसारखी अतिशय हुशार माणसं या देशामध्ये असताना प्रवीण दादांनी इथल्या लोकांना दंगली करायला शिकवलं नाही. अनेक तरुणांना त्यांनी परदेशामध्ये जाऊन रोजगार निर्मिती करायला भाग पाडलं, युवा उद्योजक घडवले, व्यापाराला प्रेरणा दिली, चालना दिली. म्हणजे मला वाटतं इथल्या तरुणाईचा सर्वांगीण विकास झाला पाहिजे यासाठी झटणारे प्रवीणदादा गायकवाड हे तरुणाईचे आयडॉल आहेत. काल अक्कलकोटमध्ये दादांवरती भ्याड हल्ला झाला. अक्कलकोट नंतर सोलापूरला दादा आले, सोलापूरमध्ये प्रचंड जंगी स्वागत झालं. पंढरपूरमध्ये हजारो कार्यकर्ते रस्त्यावरती आले, दादांना दुग्धाभिषेक केला. अकलूज रात्री 11 वाजता शेकडो कार्यकर्ते रस्त्यावरती होते.
प्रवीण दादांवरती प्रेम करणारी तरुणाई या महाराष्ट्रामध्ये प्रचंड आहेत. दादांनी देखील काल सांगितलं की ज्यांनी हा हल्ला केला त्यांची शेवटाची ही सुरुवात आहे. निश्चितपणानं संभाजी ब्रिगेडचे कार्यकर्ते हे अतिशय निष्ठावंत कार्यकर्ते आहेत. येणाऱ्या काळामध्ये या सगळ्या गोष्टींना योग्य प्रकारे उत्तरं दिली जातील. घडलेल्या घटनेचा आम्ही एक तरुण म्हणून जाहीर, एक शिवप्रेमी म्हणून जाहीर निषेध व्यक्त करतो. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे.